महादेवाचे नंदी इथे सावलीमध्ये ठेवलेले आहेत बघा, सध्या रिलॅक्स करीत आहेत ते. या समोरच महादेवाचा नंदी पाहू शकतात तुम्ही. दादा, यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. दादा, आपला पहिल्यांदा परिचय सांगा, आपण कुठून आले?
माझं नाव हरेश्वर मोहिते, मी तरगरवरून आलो आहे. आमचा तरगर उलवा वाल यांच्या नाव पडतो.
आपल्यासोबत आज कोण कोण आलाय? किती महादेव?
सर्व मित्र परिवार आलेला आहे.
आज घरची गाडी पळणार आहे का आज काय?
हा, आमचा घरचाच बैल आहे गव्हाणचा.
कसं नियोजन ठरलंय आज? नियोजन कसं ठरलंय?
नियोजन आमचा गाडी व्हॉट्सअपवर जमलेली आहे.
आणि दादा, याचं डेलीची रुटीन कशी असते काय पियाचं?
काय पियाला आपला मका, वाडा आणि संध्याकाळी भरडा, दाल चुनी.
दादा, आतापर्यंत किती लढती झाल्या आणि किती गुल्हाल घेतल्यात तुमच्या महादेवाच्या नंदीने?
आमचे किती 7-8 झालेले आहेत, 3 गुलाल पडलेले आहेत आमचे.
कुठे कुठे गेलेले आहेत तुम्ही, कुठल्या कुठल्या मैदानामध्ये?
तिथं आपला उसाटणा झाला, कर्जत, वावला, नेरा, परत बोनिवली.
दादा, हा किती वर्षाचा महादेवाचा नंदी आहे आणि कुठून घेतला तुम्ही?
हा इथलाच आहे, तुमचा वजीर होता तो, आता आम्ही विकत घेतलेला आहे.
ओके, तो तुमच्या जवळ किती वर्षापासून आहे?
आम्ही आताच घेतलाय.
आताच घेतलाय का? ओके. आता पुढे कसं काय नियोजन ठरलंय काय?
आता गाडी जमलेली आहे.
जमलेली आहे.
तो आता कसा काय होतो.
ठीक आहे, शर्तीसाठी तुम्हाला ऑल the best, माझ्याकडून शुभेच्छा खूप साऱ्या.
धन्यवाद तुम्हाला पण.
आणि दादा, तुमचा अमूल्य वेळ देऊन आम्हाला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद पुन्हा एकदा.
चालेल, thank you.
धन्यवाद.